तर मित्रांनो, आज भुरकवडी येथे आमदार केसरी हे मैदान पार पडतंय आणि अ, आज आपला सर्वांचा लाडका पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा गट पास झाला आहे.
या की.
आज सगळी त्यांची टीम आहे आपल्यासोबत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
अभिषेक देशमुख.
अ, काय सांगाल आज अ, किती वेळ गटात गाडी पळाली आज पक्षाची?
विसाव्या गटात पाहिजे.
अ, आज बकासूरसोबत पक्षा पळाला. आज मैदान पण अ, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ घेतलेलं आहे आणि अर्जुन दादा आणि पक्षा दादा हे दोन्ही पण आज टॉपचंच नियोजन आहे दोघांचं पण. कसं वाटतंय आज मैदान?
बैलच टॉपला पाहते ती म्हटलं नियोजन पण टॉपचंच केलं पाहिजे. आपली बैल म्हणजे आता आहे ती टॉपलाच पळते ती.
बरोबर, नक्कीच. हम्म, टॉपचंच आहे. म्हणजे पक्षा खरं तर मागच्या वेळेस पण एक नंबरचा मानकर आहे बकासूरसोबत, बरोबर का नाही?
हो, बकासूर चोराडला एक चोराडे चोराडे
मला वाटतं गुरसाळे का चोराडे, बरोबर? चोराडे, हां. आणि आता आज पण चांगली गाडी गटाला कशी पळाली गाडी आज काय?
एक नंबर गाडी पळाली. एक अं, दोन टांग्यानं गाडी लागल्या, चांगली गाडी पळाली आणि आपल्या प्रशांत ड्रायव्हरनं गाडी आणली.
हम्म, बरोबर. आणि अर्जुनबद्दल काय सांगाल? आज सर्जासोबत होता.
अर्जुनचं का स्पीड काय आहे, त्याचं नावाचंच पाहिजे.
हां हां
तो पाहिजे स्पीड म्हणजे मुंबईतनं आत्ता चार पाच दिवस झाला आलाय बैल.
बर.
मुंबई गाजवलीच बैलानं.
हम्म, हम्म.
म्हणजे एक मुंबईला गेल्या गेल्या आम्हाला अपेक्षा नव्हती, त्याच्यापेक्षा डबल बैलानं मुंबईत स्पीड लावलं.
हम्म, हम्म. बरं.
त्या स्पीडनं बैल पळाला मुंबईत. मुंबईत पण बिनजोड केल्या चांगल्या चांगल्या.
हम्म, हम्म.
अर्जुन बादल पळाला पडलेगावचा, अर्जुन पळाला, अर्जुन अर्जुन चांगली गाडी पळली अर्जुन मुंबईत पण.
बर. हम्म, हम्म.
आज पण सरच्या बरोबर चांगली पळाली.
बरोबर. शेठची दावण तर पंढरी शेठची अं, आहेच, त्यात पक्षा अजूनही चांगलं नाव करतोय, कारण अं, जिथं जाईल तिथं गुलालात पक्ष आहे.
शंभर टक्के
काय सांगाल पक्षाबद्दल?
त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे, कारण जेव्हापासून बैल घेतलाय तेव्हापासून म्हणजे मला वाटत नाही की आदतला बैल असा म्हणजे हे आदतचं घेतल्या घेतल्या एकच मैदान तेवढं केलं पेडगावला.
हम्म. हम्म.
अं, त्यात बैलानं म्हणजे पहिल्याच मैदान घेतल्यावर आणि नाव ठेवलं आणि दादा सरकार ग्रुप परत अं, नावात आ- किंवा चर्चेत आणला तर हे पक्षानंच आणला आणि सुरुवात पक्षापासूनच झाली.
बरोबर. अं, कुठेतरी अं, पंढरीशेठ फडकेंचं शंभर टक्के नाव निघतं कुठेही मैदान गेलं तर पक्ष दिसला की.
हो, शंभर.
काय वाटतं हो त्यावेळी तुमच्या ग्रुपला असेल किंवा काय वाटतं त्यावेळी?
कसं आहे, नाव निघतंय सगळं आहे, पण आज त्या माणसाची उणीव कायम भासत राहणार.
बरोबर, नक्कीच.
आणि आप्पांनी जे बैलगाडी क्षेत्रात दिवस आणलं म्हणजे गोरगरिबांना, गोरगरिबांच्या बैलांना ज्या किमती दिल्या, आज ह्या बैलांच्या किमती त्या त्या फक्त मला वाटत नाही की त्या काळात कोणी एवढ्या म्हणजे किमतीला बैल घेत असेल.
हम्म, हम्म.
त्या काळात पंढरीशेठ फडके आप्पा, तर आप्पांनी बैलासनी बहुमूल्य किमती दिल्या आणि त्यातनं गोरगरिबांचं आपल्या सगळ्यांचं संसारी सुरळीत चालत होतं.
नाही, बरोबर. हम्म. बरोबर, नक्की.
आणि
या बैलगाडी क्षेत्रात म्हणून तर कुठंतरी आप्पांचं नाव आदरानं घेतलं जातं.
शंभर टक्के जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र राहणार तोपर्यंत दादा सरकार आणि पंढरी फडके हे नाव अजरामर राहणार, शंभर टक्के राहणार का तर राहणार.
आणि हां हं. पक्ष आहे आता अर्जुन पण आपला पळालाय, अं, अर्जुन सर्जाबरोबर पळालाय, पक्ष बकासूरबरोबर पळालाय.
हो
तिथं छोट्या ड्रायव्हर होते, ती गाडी कशी पळाली?
हो, ती पण गाडी एक नंबर पाहिली.
हं.
जरा म्हणजे इथं जरा निम्म्यापासून वर आल्यावर अर्जुनचा कसरा जरा अडकला होता वशिंडात, पण सेमीला शंभर टक्के गाडी अजून आत्ता गटाला पहिले ह्याच्यापेक्षा डबल स्पीडनं गाडी
बर. ती पण गाडी तेवढ्या स्पीडनं बोलली. न प्रशांत ड्रायव्हर विषयी काय सांगाल हो?
पक्षांती
प्रशांत ड्रायव्हर एक कायम अं, पक्षाच्या गाडी असतात.
आपल्या घरचा ड्रायव्हर आहे तो आणि परसून आपलं नातंच म्हणजे एक वेगळं आहे, अटूट नातं आहे.
हां. बरोबर.
किती काय झालं तरी आपल्या गाडीवर प्रशांत ड्रायव्हर हे शंभर टक्के असतेच.
हां. बरोबर.
प्रत्येक मैदानात प्रशांत आपल्या गाडीवर असतो
त्याचबरोबर आता आपला बकासूर पक्षा ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली गोलालाच पात्र ठरली.
शंभर टक्के.
बकासूरबद्दल काय सांगाल?
तो बैल म्हणजे देवच आहे महाराष्ट्राचा, नाही तर भारतात आणि जगात त्या बैलासारखं म्हणजे सर नाही त्या बैलाची कुठल्या.
बरोबर. त्याचबरोबर आता आपले पंढरशेठ फडके असतील, शेठला पण अं, म्हणजे बकासूर अतिशय प्रिय बैल होता. आत्ताच्या घडीला शेठ असते तर काय सांगाल, काय आनंद असतो त्यांचा?
शेट शेट म्हणजे आनंद म्हणजे एकमेव माणूस असा होता की कोणत्याही बैलाला असं कधी कमी लेखत नव्हतं शेट.
बरोबर.
बरोबर.
सगळ्यांना म्हणजे ज्या त्याच्यानं खेळत होतं शेट. आणि शेट जर असतं तर शेटला आज आनंद म्हणजे गगनात मावेना असा झाला असता.
बरोबर आहे.
काय सांगाल, ही तुमची सगळी टीम आहे. अं, पक्षा सध्या कुठं असतो म्हणजे काय?
सदाशिवगडमध्ये असतो तुषार घोरपडे आपले भाऊ, म्हणजे भाऊच आहे माझा, त्यापाशी सगळी शेटची बैल म्हणजे दावण सगळी इथं कराडमध्ये सदाशिवगडला असते.
सदाशिवगडमध्ये. बर. हम्म. मग नियोजन सगळं कोण करतं काय?
तुषार घोरपडे स्वतः.
सगळं तेच.
हो
आज अं, म्हणजे अं, एक नामांकित थोडक्यात आपल्या शेठच्या नावाने मैदान आहे आणि दोन्ही नंदी पण आपले गट पास तर झालेत चांगले.
हो,
कसं एकंदरीत अं, वाटतंय म्हणजे आज थोडक्यात?
आनंद आहे. आणि जाईल त्या मैदानात मला वाटत नाही म्हणजे बैल घेतल्यापासून कधी आपलं नियोजन म्हणजे असं चुकलंय किंवा आपण बोलायला नाही.
हां हां बरोबर. हां हम्म.
जाईल त्या मैदानात बैल पण आपल्याला नाराज करत नाही ती, बैल पण पळते ती. शेटचं नाव पण अजरामर आहे आणि ते बैलांनी पुढे चालू ठेवलंय, तो वारसा चालू ठेवलाय.
बरोबर. नाही, बरोबर आहे. कारण कधी कधी काय होतं, म, बैल गॅपअप घेतात, पण पक्षाचं नाव मी तर वैयक्तिक अं, प्रत्येक ठिकाणी गोलात असतो, ऐकतोय, चांगला पळतोय. अं, कसा असतो दावणीला वगैरे स्वभाव वगैरे कसा आहे पक्षाचा काय?
धावणीला एकदम शांत आहे.
शांत आहे.
तुम्ही मैदानावर आला की बैलाचं रंगरूप सगळं बदलतं आणि बैलाला फक्त एकच जाईल त्या मैदानावर आतापर्यंत घेतल्यापासून बैल सोडला, इथनं पाणी करून घेतला आपण, प- पक्षा म्हणून एक हाक द्यायची बैलाला, बैल घोड्या दोन पायवर करणार का तर करणार, म्हणजे तो करंट वेगळा येतो त्याच्या अंगात मैदानात आल्या.
हां. हम्म, हम्म. बर बर अं, नक्कीच अं, हे सगळं तुमच्या टीमचं यश आहे आणि पक्ष खरंच अं, पंढरीशेठ फडके यांचं नाव करतोय तो आणि अजूनही करत राहणार, त्यांची दावणही पूर्ण करत राहणार, कारण अं, पंढरीशेठ फडके यांचं पण खूप मोलाचं योगदान आहे या बैलगाडा क्षेत्रात.
हो,
अं, नक्कीच दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. नक्कीच अं, हे न- दोन्ही नंदी गुलाला तर आज तुमचे एक नंबर करतील, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या टीमकडून पण तुमच्या चॅनलला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही फोटो काढतो का?